नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये खात्यात जमा झालेले आहे. ज्यांनी ज्यांचे अर्ज ऑगस्टमध्ये मंजूर झाले होते त्यांना या महिन्यात एकोणतीस ऑगस्टपासून तीन हजार रुपये खात्यात जमा झालेले आहे. काहींना एकोणतीस ऑगस्टला जमा झालेले आहे, तर काहींना काल तीस ऑगस्टला जमा झालेले आहे. म्हणजेच ऑगस्टमध्ये मंजूर झालेले जे अर्ज आहेत त्यांना पैसे खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. तरीही ज्यांना पैसे खात्यात आले नाही, ऑगस्ट महिन्यात जर अर्ज मंजूर झाला असेल आणि आपल्याला जर खात्यात पैसे आले नसतील तर आपले आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे का हे बघून घ्या. जर आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल त्यामुळे आपले क आपले पैसे खात्यात आले नसतील तर आपण सर्वांना एक नम्र विनंती करतो, आपण लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करायचं आहे, जेणेकरून आपल्याला दोन महिन्याचे तीन हजार रुपये खात्यात येतील. बऱ्याच जणांचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसल्यामुळे हे पैसे खात्यात येत नाहीत. तरी सर्वांनी लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करा, आपल्या खात्यात पैसे नक्की येतील. धन्यवाद.